पुढील दोन दिवस दक्षिण कोकणासह नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमधील घाट परिसरातही पावसाचा जोर राहू शकतो. पठारी भागात मध्यम सरींचा अंदाज आहे, तर मध्य महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव येथे मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली येथे मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणावर मिरचीचं उत्पन्न घेतलं जातं आणि लाखो रुपये खर्च करून या वेगवेगळ्या उपाययोजना करून देखील शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागलाय. मिरचीला बाजारपेठेत चांगला भाव असला तरी मिरचीचं उत्पादन मात्र घटलंय. करप्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे मिरचीची झाडं वळू वाळू लागलेली आहेत, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना मिरची उपटून टाकावी लागली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मिरची उत्पादक शेतकरी आता चांगला संकटात सापडला आहे. झाडं तोडण्यासाठी थेट परवानग्या देणं पालिका प्रशासनाला भोवण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, कारण राज्यातील सर्वच पालिकांना झाडे तोडण्यास परवानगी देताना वृक्ष कायद्याचं गांभीर्यानं पालन करावंच लागणार असल्याने मुंबई उच्च न्यायालयाने हे सांगितलेलं आहे. डोंबिवली पूर्वेतील गोग्रासवाडी येथील सहकार मित्र मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळाचा देखावा सादर केला. मंडळाचे यंदाचे एक्केचाळीसावं वर्ष आहे. मैदानी खेळ आपला इतिहास जिवंत ठेवण्यासाठी हा देखावा साकारला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर यावेळी सुंदर प्रकारे हा देखावा साकारण्यात आलेला आहे आणि गणेश भक्तही हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहे. देशात आणि राज्यात घडलेल्या स्त्री अत्याचाराच्या घटना, मग ती घटना कोलकात्याची असो वा बदलापूरची, स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. प्रत्येक स्त्री कोणातरी आई तर बहीण, सून, पत्नी असते. तिचा आदर होऊ दे, स्त्रियांवर होणारे अत्याचार कमी होऊ दे, याकरिता संत नामदेव पंथ गणेशोत्सव मित्र मंडळाच्या महिला भगिनींनी बाप्पाकडे विनवणी केली आहे. कोहमाराकडून गोंदियाकडे येत असलेल्या रात्रीची रात्रीची एसटीने एसटी बसने गोंदियाच्या फुलचूर येथील I T I bus स्टँडजवळ रस्त्यावर बसलेल्या जनावराला धडक दिल्याने एसटी चालकाचं नियंत्रण सुटलं आणि रस्त्याच्या कडेला दुरुस्तीसाठी ठेवलेल्या दोन ते तीन गाडींना सुद्धा एसटीने धडक दिल्याने एसटी बसचा अपघात झाला आणि या अपघातात एसटी बससह दोन ते तीन गाड्यांचाही चुराडा झालाय. मात्र या अपघातात कोणतीही जीवितहानी नाहीये. तर एसटी बसमध्ये सात ते आठ महिला प्रवासी बसल्या होत्या, त्या किरकोळ जखमी झाल्या.
गौरी गणपतीचं आज विसर्जन होणार आहे. गेले सहा दिवस घराघरात विराजमान असलेले गणपती बाप्पा आज गौराईसोबत विसर्जित होतील. सहा दिवस भक्तिभावे पूजा केल्यानंतर आता बाप्पाला निरोप देताना मात्र भक्तांचे डोळे पाणावले. तर घरोघरी उत्साहात स्वागत केलेल्या गौराईचं बाप्पासोबत विसर्जन होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर बाप्पाच्या विसर्जनासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. राज्यात मोठमोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पाची उभारणी करणारा राज्य रस्ते विकास महामंडळ अर्थात एम एस आर डी सीच्या मक्तेदारीला सरकारच्याच दुसऱ्या महामंडळाने आव्हान उभं केलंय. नव्याने स्थापन झालेल्या राज्य पायाभूत सुविधा महामंडळ अर्थात एम एस आय डी सीने शिरूर छत्रपती संभाजीनगर शीघ्र द्रुतगती महामार्ग उभारण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी तारीख पे तारीखचा खेळ सुरूच आहे आणि या ठिकाणी संगणक वाढवण्यात आलेत, मनुष्यबळ वाढवण्यात आले, तरीही दिलेल्या तारखेला प्रमाणपत्र मिळत नसल्याची स्थिती आहे. दोनशे पन्नास ते तीनशे किलोमीटरवरून घाटीत आलेल्यांना पुन्हा नवीन तारीख देऊन माघारी पाठवण्याचा प्रकार होतो आहे.